जर तुम्ही सोनं खरेदी करत असाल तर थोडंसं थांबा, कारण की सोन्याचे भाव मात्र सातत्याने वाढत आहेत. कारण की दुसरीकडे सराफा बाजारामध्ये चोवीस कॅरेट दहा ग्राम म्हणजेच सोन्याची किंमत आज त्रेसष्ट हजार दोनशे रुपये आहे, तर मागील ट्रेडमध्ये मात्र त्रेसष्ट हजार दोनशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाली होती. तर बुलियन मार्केटच्या वेबसाईटनुसार चांदी ही पंच्याहत्तर हजार तीस रुपये प्रति किलोने विक्रीसाठी उपलब्ध आहे. अशा प्रकारे देशाची आर्थिक राजधानी मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोने प्रति दहा ग्रॅम सत्तावन्न हजार आठशे तेवीस रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत त्रेसष्ट हजार ऐंशी प्रति दहा ग्रॅम इतकी आहे. लक्षात घ्या की उत्पादन शुल्क आणि राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्या दागिन्याच्या किमती देशभरात मात्र बदलत असतात, कारण की दिवसेंदिवस मात्र सोन्यामध्ये तेजी पाहायला भेटत आहे. त्यामुळे त्यामुळे येणारा काळ मात्र सो सोने खरेदीदारांसाठी हा नक्कीच मात्र वेगळा काळ असणार आहे.